तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान प्रत्येक जिल्ह्यानुसार यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे पाहायचं आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला केवायसी करणं गरजेचं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केवायसी कशी करायची हे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग बघूया केवायसी कशी करायची.
मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम S C agri D B T माहिती ओ आर जी या संकेतस्थळावर भेट द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस या दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून कॅप्चा कोड टाकून भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला केवायसी कोणत्या पद्धतीने करायची आहे ते निवडा. त्यानंतर गेट आधार ओ टी पी यावर क्लिक करा. मित्रांनो, तुमचा जो मोबाईल मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्या नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे आणि त्यानंतर बाकीचे प्रोसेस व्हेरिफिकेशन होणार आहेत. मित्रांनो, आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करा. मित्रांनो, ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करा, म्हणजेच आपली केवायसी पूर्ण झाली असं म्हणता येईल. मित्रांनो, जर केवायसी कंप्लीट नसेल तर तुमच्या खात्यात कापूस आणि सोयाबीनची रक्कम जमा होणार नाही, कारण केवायसी तुमच्या जर यादीमध्ये नाव असेल तर केवायसी करणं अनिवार्य आहे. जर केवायसी नसेल तर तुमच्या खात्यात या या अनुदानाची रक्कम अजिबात जमा केली जाणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटचं प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल.